गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
साहेब, मला गाडी पाहिजे.
अचलपूर नगरपालिका क्षेत्रातील रेल्वे स्टेशन चौक येथील रहिवासी असणारा निलेश शामराव हिवराळे दिनांक 1 फेब्रुवारी रोजी अचलपूर पंचायत समितीत "साहेब, मला सायकल द्या" अशी आर्तहाक करत असताना त्याची व्यथा अध्ययन समाचारने वृत्ताच्या माध्यमातून प्रकाशित केल्यानंतर पंचायत प्रशासनाने तात्काळ त्याला तीन चाकी सायकल उपलब्ध करून दिली आहे. निलेशला सायकल मिळाल्यानंतर निलेशने सायकल मिळाल्याचे समाधान व्यक्त केले आहे. मला सायकलची निश्चितच गरज होती. आता त्यामुळे मला अनेक व्यथा माझ्या दूर होतील आणि त्या मला सोयीस्कर होईल, अशा प्रतिक्रिया निलेशने आपल्या भावनेतून व्यक्त केल्या आहेत. अचलपूर पंचायत समितीतील अधिकारी सुखदेव बनसोड यांनी तात्काळ निलेशला सायकलची व्यवस्था करून दिली. त्याकरिता गटविकास अधिकारी सुधीर अरबट यांचेही विशेष मार्गदर्शन राहिले. सुधीर अरबट यांच्या निर्देशावरून सुखदेव बनसोड यांनी तात्काळ निलेश हिवराळे याला ही सायकल उपलब्ध करून दिल्याने त्याच्या चेहऱ्यावर हास्य प्रामुख्याने दिसून येत होतं. अध्ययन समाचारच्या माध्यमातून हे वृत्त प्रकाशित होताच प्रशासनाने घेतलेली दखल निश्चितच प्रशंसनीय ठरली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
पंचायत समितीमध्ये गेलतो, तिथं झंझट झालती. मला सायकल पाहिजे.
हँडलवाली.
हँडलवाली. इथं भाऊकडे मिळाली.
काय मिळाली?
सायकल.
कोणा?
जितू भाऊन दिली.
हा निलेश शामराव हिवराळे रेल्वे स्टेशनवर राहणारा मुलगा आहे, अपंग आहे. काल हा स्वतः पंचायत समितीमध्ये गेला आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर त्यांनी या व्हीलचेअरची, या सायकलची मागणी केली आणि मागणी केली असता अध्ययन समाचारचे संपादक जितूभाऊ रोडे यांनी त्याची दखल घेतली आणि ती बातमी प्रकाशित करून त्याला जितूभाऊंनी न्याय मिळवून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याला सायकल त्या ठिकाणी मिळवून दिली. धन्यवाद.